प्रचार चालू आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचा अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद मला दिसतोय. कारण आत्तापर्यंत गेली 20 वर्षापासून महायुती सरकारने इथं कुठलीही कामं वगैरे काही केलेली नाही आहेत. 10 वर्षानंतर प्रभागाची अवस्था गेली, 9 ते 10 वर्षानंतर इलेक्शन लागतंय. 2016 साली झालेले इलेक्शन आत्ता लागतंय. तर इतक्या वर्षामध्ये प्रभागातली रस्तेसुद्धा झालेले नाहीत, घरकुलंसुद्धा झाले नाहीत, लोकांच्या घरावरचे पत्रेसुद्धा हटलेले नाही आहेत, लोकांची कुठलीच कामं झालेली नाहीत. अतिशय दयनीय परिस्थितीमध्ये प्रभागातील लोक आहेत. प्रभागाची अस्वच्छतासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. गटारी रस्त्यावरती उघड्या पडलेल्या आहेत, म्हणजे घरापुढे गटारी अशा ओपन आहेत, त्याला साफ करायला कुणी नाही आहे काही, म्हणजे सर्व प्रकारचं घाणीचे साम्राज्य प्रभाग क्रमांक 20मध्ये आहे. त्याच पद्धतीनं लोकांच्या घरावर पावसाळ्यामध्ये अक्षरशः छतं गळायची वेळ इथं आलेली आहे. उपासमारीनं लोक इथं राहिलेले आहेत, लोकांना रोजगार नाही आहे, शिक्षणाअभावी इथली तरुण पिढी आहे, लहान लेकरांना इथं शिक्षणावरती लक्ष दिलं जात नाही. इथं कोणतीच सोय सुविधा, कुठली योजना या वार्डामध्ये आत्तापर्यंत पोहोचलेली मला दिसत नाही. आतापर्यंतच्या नगरसेवकांनी कोणतीही कामं इथं केलेली नाहीत. उबाठा गटाचे नगरसेवक सोडता बाकी कुठल्याही नगरसेवकांनी काम केलेलं नाही. फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, असा माझा आक्षेप.
रस्त्याचे वृक्ष रस्ता पण इथं व्यवस्थित नाही धाराशिवमध्ये. पहिल्या नगरसेवकांना का काम केले का नाही या वार्डामध्ये काय?
कोणतीच कामं इथल्या नगरसेवकांनी केलेली नाही. मला फिरायला खूप त्रास होतो, अक्षरशः माझ्या पायाचे सालटे निघतात. मी फिरताना डोंगराळ भागामध्ये फिरते की जंगलामध्ये फिरते असं मला जाणवतं आहे. खूप म्हणजे दुर्दैवी अवस्था या प्रभागाची झालेली आहे. माझे विरोधी उमेदवार यांनी वार्डातील लोकांना अशा प्रकारचं एक संभ्रमित करण्याचं काम केलेलं आहे की वार्डातली घरं उठवण्याचं मी काम करतो म्हणे, वार्डातली घरं उठवणार आहे म्हणून असा एक अफवा त्यांनी वार्डामध्ये केली. मला एक माझ्या वार्डातील नागरिकांना, माझ्या गोरगरीब नागरिकांना सांगायचं आहे, बाबांनो, तुमची घरं उठवणारी मी कोण आहे? कारण आम्ही घरं देण्याचं काम करतोय. आता मी वार्डामध्ये फिरते, जेव्हापासून मी फॉर्म भरलाय तेव्हापासून मी फिरते, मी पाहते इथल्या किती घरांवरती स्लॅब आलेले आहेत, किती लोकांना रमाई आवास योजना आणि पंतप्रधान आवास योजना मिळालेली आहे मला सांगा. ह्या वार्डातील लोकांच्या घरावरचे छप्पर अजून हटलेले नाही, त्यांचे पत्रे अजून हटलेले नाही, इथं स्लॅब आलेले नाही. लोकांची उपेक्षा ती उपेक्षाच आहे. आणि उलट या लोकांसाठी झटण्यासाठी मी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून पुढे आले. गेल्या वेळेस मी चांगली लढत दिली, गेल्या वेळेस थोडक्या मतांनी माझा पराभव झाला. घरं उठवण्याचं काम हे BJP सरकार करतंय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन बघा, सगळीकडे या लोकांनी घरं उठवलेले आहेत. अहो आमचं कशाला, आत्ता मी माझ्या विरोधी उमेदवारांच्या घराच्या पाठीमागच असलेल्या सखूबाई यांच्या घरामध्ये मी गेले. सखूबाई काळे नाव त्यांचं.
झुंबर काळे यांच्या घरामध्ये मी गेले. तिथल्या पाठीमागच्याच घरामधल्या सखूबाईंचं घर त्यांनी त्यांची जागा हडपायचं काम या विरोधी उमेदवाराने केलं. मग वार्डातल्या लोकांची जागा हडपणारा कोण आहे? ती जागा हडपून स्वतःच्या घराचं बांधकाम यांनी केलं. म्हणजे जागा हडपणारे हे, घरं उठवणारे हे, नगरपालिकेची पाण्याची टाकी त्यांच्या घरात 3 मजली इमारत जी आहे त्यांची, त्या इमारतीच्या जागी नगरपालिकेची पाण्याची टाकी होती. आणि वार्डातल्या लोकांचा पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. 10-10 12-12 दिवस इथं पाणी येत नाही. आंघोळी वाचून लोक राहतात, खाण्यापिण्या वाचून यांना पाणी पुरत नाही. म्हणजे अतिशय दयनीय अवस्था इथल्या लोकांची आहे. आणि त्या ठिकाणी पाण्याची टाकी नगरपालिकेची आहे, तर यांचं काम गरजच नाही ना अहो. त्यांनी सरकारी टाकी पाडली, नगरपालिकेची टाकी पाडली, इथं स्वतःची 3 मजली इमारत त्या टाकी एवढी उभी केली, टाकीच्या डबल टिबल उभी केली. म्हणजे ही वागण्याची पद्धतच नाही. खरं पाहता लुटायचं काम, लुबाडायचं काम, लोकांकडून अर्धे अर्धे पैसे त्यांची योजनांची कामं करतो म्हणून त्यांनी डॉक्युमेंटरी घेऊन कामं केले, अर्धे पैसे यांना दिले ना अर्धे स्वतः खाल्ले, स्वतःचं घर भरलं. आणि आता इलेक्शनमध्ये त्यांचेच पैसे त्यांना वाटण्याचं काम हे विरोधी उमेदवार करतायत आणि लोकांची फसवणूक करण्याचं काम हे करतायत. जागा हडपायचं काम हे माझे विरोधी BJPचे उमेदवार करतात, तुमचे घरं उठवण्याचं काम हे माझे विरोधी उमेदवार BJPचे करतायत आणि तुम्हाला घरं न देण्याचं काम सुद्धा हेच करतायत. आता इलेक्शन पुरतं तुम्हाला वाळून टाकतील आणि 3 तारखेनंतर तुमचं तोंडही पाहणार नाहीत, एवढी मी शाश्वती आपल्याला देते. मी तुमच्यासाठी लढणार आहे. घरकुल असेल, रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, नळ असेल, तुमचं सर्व काही सोयीसुविधा असतील, सर्व योजना असतील या वार्डामध्ये आणणार आहे. सुसज्ज सर्व काही करणार आहे. इथल्या लोकांना शौचालय नाही आहेत, गटारी व्यवस्था नाही आहे, ते सर्व कामं मी करणार आहे. इथल्या लोकांच्या आरोग्याची काळजी मी घेणार आहे. सुसज्ज एक मिनी हॉस्पिटल इथं मी उभं करणार आहे. शिक्षणावरती या वार्डाचा भर देणार आहे आणि रोजगारावरती सुद्धा भर देणार आहे. महिलांना घर बसल्या रोजगार मी मिळवून देणार आहे. अशी सर्व कामं मी करणार आहे आणि या वार्डाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. गुलाल हा माझाच आहे. 3 तारखेला जल्लोष हा आमचाच असणार आहे. फक्त आणि फक्त इथं मशालच येणार आहे.